हे आहे पस्तीस छातीचं ब्लाऊज.
बरोबर एक मिनट.
मागचा गळा कापताना आपण गळा हा असा मोजतो, पण कोणाकोणाला हा असा गळा मोजता येत नाही, तर ही खालची पट्टी मोजून घ्यायची. तर खालची पट्टी आहे तीनची, मग खालून आपण तीन आहे तर साडेतीन घ्यायचं, कारण पाव इंच कमरेची पट्टी लावण्यासाठी आणि पाव इंच गळ्याची पट्टी लावण्यासाठी जातं, म्हणून अर्धा इंच मिळवायचे खालच्या पट्टीमध्ये. आणि इथून नॉर्मल गळ्यासाठी अडीच इंच घ्यायचं.
हाँ, इधर नीचे खड़ा हूँ मैं, जो बिल्डिंग है उसके नीचे खड़ा हूँ.
आणि हा पस्तीस छातीचा ब्लाऊज आहे, तर इथून गळा रुंदी पावणे दोन घेतली, ही रेष जोडून घ्यायची आणि आपल्याला हवा तसा गळा क काढून घ्यायचा.
कट्टे.